नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण कोल्हापूरच्या दौऱ्यावर आहोत, कोल्हापूरमध्ये फिरत आहोत. या ठिकाणचे खाद्यपदार्थ आणि संस्कृती हे आपल्याला दाखवणार आहोत. फूड चॅनलचे जे आहेत, मिसळ भरपूर झालेली आहे, व्हेज नॉनव्हेज भरपूर झालेलं आहे. आता ऊन खूप आहे, त्यामुळं आता आपण आलेलो आहोत. आपण माझ्या मागं बघतोय तृषाशांती आईस्क्रीम पार्लर आणि कोल्ड्रिंक्स हाऊस जे आहे या ठिकाणी आलो आहे. यांच्याकडे सध्या मॅंगो फेस्टिवल चालू आहे. काय काय आहे त्यांच्याकडे चला बघूयात आणि तिथलं कोल्ड्रिंक्स घेऊयात. मी तुम्हाला जसं म्हटलं, या ठिकाणी मॅंगो फेस्टिवल चालू आहे. त्याचप्रमाणे हा त्यांचा काउंटर आहे आणि संपूर्ण बैठक व्यवस्था.
माझं नाव भगवान गणपतराव पवार.
ओके.
कोल्ड्रिंक हाऊसचं नाव माझ्या तृषाशांती आईस्क्रीम अँड कोल्ड्रिंक्स. हे जवळजवळ 1936पासून माझा व्यवसाय चालू आहे. व्यतिरिक्त आमच्याकडं कॉकटेल आहे, फालुदा आहे, मस्ताने आहे, थंडाई आहे, त्याच्याशिवाय पावभाजी मिळते, दहीवडा मिळतो आणि तवा पुलावसुद्धा माझ्याकडे मिळतो. हॉटेलमध्ये माझ्याकडे पावभाजी एकदम टॉप क्वालिटी अमूल बटरमधली पावभाजी मिळते. नाश्त्यामध्ये तवा पुलाव, दहीवडा आणि बाकी आईस्क्रीममधल्या भरपूर व्हरायटी आहेत. ओके. गुलकंद फालुदा, गुलकंद फालुदा तयार होतो.
गुलकंद फालुदा तयार होतोय.
थंडाई फालुदा तयार व्हायला लागला आहे. 20 रुपयेचं नाही, 30 रुपये द्या पहिले.
सांगून गेले ते 20 रुपये दिल्यात.
ठीक आहे. आता त्याला काय पाहिजे, दूध थोडी देऊन द्यायचं त्याला.
स्पेशल ऑफर करा ना.
आता तो तुम्हाला ओव्हरलोड जो मिळणार तो तुम्हाला आंब्याच्या सीझनमध्येच मिळणार. आता स्पेशल कॉकटेल तयार व्हायला लागला आहे. या स्पेशल कॉकटेलमध्ये साधारणपणे 8 प्रकारचे आईस्क्रीम असणार, फ्रेश फ्रूट असणार, ड्रायफ्रूट असणार, मँगो मिल्कशेक असणार, त्याच्याशिवाय ड्रायफ्रूट असणार.
आता यांचा मी मँगो ओव्हरलोड करायचा, ते व्यवस्थित करून नाही करा. काय आता मँगो ओव्हरलोड करायचा आहे.
ओके. एक दूध कोल्ड हाफ दे वैशाली. देऊ नको, डायरेक्ट देऊन टाक.
नाही ना, कॉकटेलची ऑर्डर कोणाची नाही ना ती?
हां नाही, थोडीशी ऑर्डर आहे आता.
मित्रांनो, या ठिकाणी जे मॅंगो फेस्टिवल जे चालू आहे त्यासाठी जे आहे ते प्युअर देवगड हापूस आंबे वापरले जातात.
ओव्हरलोड जो आहे हा तयार होतोय. त्याच्यामध्ये सुरुवातीला मँगो शेक जो आहे हा टाकला जातोय. त्यानंतर मँगो स्लाइस, मँगो क्यूब्स आहेत खरं तर या, मँगो ice cream, mango pulp. नावाप्रमाणेच खरोखर हा ओव्हरलोड आहे, ऑल मँगो. पुन्हा मँगो क्यूब्स आहेत आणि हे रिअल मँगो क्यूब्स आहेत.
मोठा चमचा घ्या.
देवगड हापूसपासून तयार केला. मित्रांनो, मँगो ओव्हरलोड या जो यांचा पदार्थ आहे हे तयार करण्यासाठी आपण बघतोय रिअल आंबे, देवगड हापूस आंबा वापरला जातोय आणि मँगो प्युरी तयार होते. आमरस जो आहे हा तयार होत आहे.
माझे नाव स्वरा पाटील. मी तृषा शांती इथे आलेले आहे. मँगो ओव्हरलोड मागवला आहे. टेस्ट एकदम बेस्ट आहे.
मँगो याच्यामध्ये प्युअर क्रीम वापरलं जात आहे. यस, आणि आता याच्यामध्ये चवीसाठी जी आहे ही विलायची पावडर टाकली जाते आणि गोडावा येण्यासाठी यामध्ये साखर मिक्स केली जाते. यात दूध आता वापरले जो मँगो पल्प आहे हा तयार होत आहे. हा आहे मँगो शेक आणि हा आहे बदाम केशर फालुदा.
नमस्कार, मी धवल भगवान पवार आहे. तर मग मागाशी होते ते माझे वडील आहेत. आता ही आता आमचं चालू आहे, तिसरी पिढी चालू आहे. आता आता सध्या वडिलांनी आजोबांनी जे प्रयत्न केले ते तसेच आमचा प्रयत्न पुढे चालू आहे. त्याच्यापेक्षा इम्प्रूव्हमेंट जास्त करणार आहे मी आता. त्यावर आता नवीन म्हणजे मॅंगो फेस्टिवल चालू केलेला आहे. मॅंगो रबडी आहे, मँगो कॉकटेल आहे, मॅंगो फालुदा आहे, मँगो मस्तानी, त्याबरोबरच मँगो ओव्हरलोड आणि मँगो क्रीम आहे. त्या तसेच मँगोची भरपूर व्हरायटी आहेत आपल्याकडं.
मित्रांनो, आता आपण या ठिकाणी मँगो कॉकटेल तयार करतोय. त्यामध्ये सुरुवातीला आहे मँगो आईस्क्रीम, त्याचप्रमाणे मँगोच्या ज्या क्यूब्स आहेत, देवगड हापूस, त्याचप्रमाणे ॲपल, ज्याने जेली आहे, जेली टाकलेली आहे. त्याचप्रमाणे यामध्ये मँगो शेक वापरण्यात येणार आहे, आईस्क्रीम.
चेरी, बदाम क्रश. मित्रांनो, इथले स्पेशल जे आहेत हे ऑर्डर आपली आलेली आहे. यामध्ये मँगो कॉकटेल आणि हे स्पेशल कॉकटेल. मित्रांनो, ही मँगो मस्तानी जी आहे ही तयार होत आहे. त्यामध्ये आपण रिअल जे देवगड हापूस आहे तो त्यामध्ये मिक्स केला जातोय. यामध्ये मँगो आईस्क्रीम, चेरी, पुन्हा त्याच्यावर मँगो क्यूब्स जे आहेत त्या टाकल्या जात आहेत. बदाम आहे. ही मँगो मस्तानी तयार झालेली आहे. आता ही टेस्ट आपण घेऊयात. अतिशय उत्कृष्ट. मित्रांनो, ही नक्की एकदा ट्राय करा, खूपच मस्त आहे. हे स्पेशल कॉकटेल आहे. आणि हे आहे मँगो कॉकटेल. यांच्याकडे सध्या मँगो फेस्टिवल सुरू आहे. वेगवेगळे पदार्थ, कोल्ड्रिंक्स आपल्याला मँगोचे मिळणार आहेत. एन्जॉय करा मित्रांनो. असेच वेगवेगळे ठिकाणं आपल्यापर्यंत पोचवण्यासाठी आमचं khadad bandya channel नेहमीच प्रयत्न करत असतं. त्यामुळे khadad bandya channel subscribe करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
आपलं दुकान आहे ते महालक्ष्मी मंदिरच्या शेजारी, बिनखांबी गणेश मंदिरच्या पण शेजारी आहे तिथं, Madhava road, main Madhava road.